सापाच्या नावानेच लोकांना घाम फुटतो, त्यामुळे लोक त्याच्यापासून लांब राहतात. त्यात किंग कोब्रा तर खूपच धोकादायक असतात. त्याच्या विषाचा एकही थेंब माणसाला मारण्यासाठी पुरेसा असतो. पण सर्पमित्र मात्र धाडसाने आणि युक्तीने सापांना वाचवतात आणि त्यांना मानवी वस्तीतून बाहेर काढतात. त्यामुळे साप आणि माणसं सगळेच सुरक्षित राहतात. पण एका सर्पमित्राचा सोबत खूपच हृदयद्रावक घटना घडली असून तो सापाचा रेस्क्यू करत असताना सापाने त्याला दंश केला, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला असून त्याला साधासुद्धा नाही तर किंग कोब्राने दंश केला होता. हा सर्पमित्र गोंदियाच्या फुलचूर येथील आहे. त्याने आतापर्यंत शेकडो सापांना जीवदान दिलं. मात्र कोब्राच्या दंशामुळे त्याला जिल्हा आणि सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. दरम्यान कोब्रा सापाचा रेस्क्यू केल्यानंतर त्याला प्लास्टिकमध्ये गोणीमध्ये टाकत असताना सुनील यांना सापाचा दंश केला. साप गोणीतून बाहेर फिरला आणि त्यांच्याच हाताला दंश केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होताना दिसून येतोय. त्यांना तत्काळ गोंदियाच्या शहरातील KTS रुग्णालयात येथे उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी असे स्थानिक नागरिक म्हणत आहेत.